मला एका नालायकानं विचारलं, एवढे संतांनी चमत्कार केला, रेडा बोलवला, भिंत चालवली, मग आताच्या एखाद्या कीर्तनकारानं का चालू नाही? त्याला मी म्हणलं, तुला बाकीचे बॉसची काय गरज आहे, तुला मी एकटा बाद झालो, तुला मी आता हे स्टेज अख्ख्या गावात चालून दाखवतो, तू फक्त वाघ हो बसून ये. भिंत अशी कधी चालती का नालायका, तुला अक्कल आहे का काही? हा, पंचेचाळीस डिग्री तापमानाला जीन पॅन्ट घालतो तू, तुला ऋतू तरी कळतो का? हा, इथं एवढं मोकळं होता रे तरी गरम होतो तू. महाराष्ट्रात एकच देवीचं जागृत देवस्थान आहे, किचन ओट्यापसली देवी. तिनं जेवढे देवी भक्ताचे हाल केले तेवढे कोणीच केले नाही. त्या देवीचं एक वैशिष्ट्य आहे, तिला भक्ताचे आईबाप सहन होत नाही. एका बाईच्या पोरीचं नाव उषा, तिचं झालं लग्न, ती गेली नवऱ्याच्या घरी आणि त्यांच्या गावात होता सप्ताह. ए पूर्वी कीर्तनकार मुक्कामाला राहायचे, आता राहती नाही आणि ठेवू नाही. हा ते ए ते कीर्तनकार कीर्तनावरून आलं आणि त्याला झोपायचं, त्यानं लुंगी बिंगी लावली आणि त्याला डोक्याखाली घ्यायला काही नव्हतं. तो त्या बाईला म्हणला, बाई उशाला काही आहे का? ती बाई रडायलाच लागली. याला वाटलं आपला का चुकीचा नंबर लागला का काय. तो म्हणला, बाई उशाला खरंच काही नाही. ती म्हणली, महाराज पाच वर्ष उशाच्या लग्नाला झाले, अजून उशाला काय नाही. तो म्हणला, तूही उशा पुलावरून फेक, मला डोक्या खालची लागल. जिला सून नाही ती त्यालाही टाकल्या फोडी ती माझ्या डोळे देखत आणायची. आण ना, आण ग बायान, तुला अजून सुनाचा झटका माहित नाही. वैशाखा सुना आली का जास्त तू दिंडीत निघलीस. पंधरा वीस वर्षापूर्वी ना महाराज कट्टर चोर होते, कट्टर. आता चोर सुद्धा भंगार आले हो. पेट्रोल चोर, टायर चोर, मोबाईल चोर, टपरी फोडली न गोवा चोरला, काय चोर आहे. बेचाळीस पोरी पाहिल्या, एका पोरांना नाही पसंत केल्या. त्याला एक माझ्यासारख्या भेटला, म्हणला मिळेल ती करून टाक. त्यानं पोरगी पसंत केली, पण त्या पोरीच्या आईनं नवरदेव पाहिला. ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची नाही. का द्यायची नाही? तर हा पाहिला मला पाहायला आलता. एका बाईला मी म्हणलं मोबाईल मोलाला देऊ नये. ती म्हणली तू ऐकत नाही, ऐकत नाही, अय ऐकत नाही, अय ऐकत नाही. दोन वर्षाचा हा चाळीस वर्षाचा तुझ्या शब्दाच्या पुढं नाही, आणि आणि तुला हा दोन वर्षाचा कळत नाही का? वाघ होता लग्नाच्या अगोदर, वाघ बिबट्या झाला, बिबट्या. शेपूट पेरगाळलं तरी उठाना तो.
काहींना इस्टेट मोकार पोरग नाही, काहींना इतकी पोर झोपाया जागा नाही, काहींनी इतका प्रयत्न केला झालेत नाही. तीन सख्या बहिणी केल्या, तिन्ही फेल गेल्या, नाही जमलं. आता गुलाबजामुन असं नाही राहिला. अरे काय तुझ्या बापाचं गेलतं का काही होता ना चांगला गोल टपा टपा म्हातारे तोंडात टाकायची, गुतला म्हाताऱ्याच्या नागपुडीत मेला म्हातारे. काय गरज काय होती? पण बाप इतके नालायक झालेत, बाप कॉफी पुरवायला आहे पोराला, इतके नालायक बाप पैदा झालेत. बरं बाप इतका हलकट आहे, इंग्लिशच्या पेपरला हिंदीचं गायक दिलं त्यानं पोराला. हो आपल्याकडे काय आहे, जमीन विकली ट्रक घेतली तिच्यावर लिहिलं आल्या घरी सुखी राहा. ती ट्रक दुसऱ्याला उधार विकली, मग यानं तिच्यावर लिहिलं हीच खरी दौलत. आणि ती ट्रक बँकेनं ओढून नेली, मग यानं लिहिलं नादच खुळा, घेतलीच का आला. हो ट्रकवर सगळं गबाळ लिहिलं, घरातलं बंटी वंटी संटी फंटी गुंटी, आणि त्याच्या खाली बारीक अक्षरात लिहिलं बँक ऑफ महाराष्ट्राच्या सौजन्याने. कशाला घेतलं येड्या? ऐ लोक इस्त्री पाहतात, कर्ज पाहत नाहीत. लोक गाडी पाहतात, तिचे हप्ते पाहत नाहीत. लोक बंगल्याचा कलर पाहतात, गौंड्याची उधारी पाहत नाहीत. लोक बायकोचं रूप पाहतात, तिचे गुण पाहत नाही. ज्यांनी ज्यांनी रूप पाहून बायका केल्या त्यांच्या बायका निघून गेल्या. महाराज वाटुळं झालं त्यांचं. महाराज हो गरोदरपणामध्ये स्त्रीला जो पदार्थ जास्त आवडतो तोच बाळाला आवडतो. काही पोराला भात लय आवडतो, त्याच्याही भात खायची. पण काही पोरांना नुसता रस्सा आवडतो, लिंबू पिळून. त्याची आई एकही म्हसोबाची जत्रा सोडित नव्हती. हा, लिंबू पिळून रस्सा आणायची. मग ही क्वालिटी टाईट का म्हणून आली? हा. आता या दोन तीन महिने त्यांनी एक बावळटपणा आणलाय, मेहंदीचा एक कार्यक्रम आहे आता. अरे काय डोके फिरले का काय तुमचे? ए मेहंदीला दीड लाख खर्च आहे आणि वीस रुपयाला कोण येतो? ठीक आहे, जण एक जानेवारीला नाईन्टी पेले आणि ट्रॅक्टर उसाचा भरून आला, त्यानं हॉर्न वाजवला. आता हे मुतपे लावलं दिबीन बापाच्या, यांना क्रेडिट गेल्यासारखं झालं. यांनी त्याला सांगितलं का रे हॉर्न वाजवला? त्याला घोडा लावला यांनी, दोन ठेवून दिले त्याच्या. तो टामी घेऊन उतरला, गुडघ्यातूनच काढली तिने बी. हे उतारले म्हणले ते आईला गुडघे नाही राहिले. सासऱ्याला बोलायला तुम्हाला काय अधिकार? म्हणती माझ्या नवऱ्याचं वाटोळ केलं सासऱ्यानं. तू होती का तेव्हा? तुला माहिती आहे का तुझ्या नवऱ्याचा तमाशा काय? त्याच्या पायी तीन गुरुजीनं बदल्या करून घेतल्या, असा नवरा होता तो आला.
आता कीर्तन संपल्या संपल्या आपले मित्र तपासायचे प्रत्येकाने. त्या सांगितलं तुझी माझी शेवटची भेट, परत आपली गाठ घ्यायची नाही. तुम्हाला तुझ्या गाडीवर आलो, पायी पायी आपल्या गाडीवर यायचं. तुम्हाला माणुसकी उडत गेली, माणुसकी माणुसकी नाही. दहाव्याचं खात नाही, श्राद्धाचं खात नाही, प्रचाराचं प्रचाराचा रसा लाल जुलाब होस्तोवर सोडित नाही. काय अधिकार काय? तू लायसन घेऊन आली तिकून? अय अय बचत गट काढी तीन सासरा उपाशी मारी ती. बाप दिवसभर लागणार आणि पोऱ्या संध्याकाळी वरातीला. बाप कार्यकर्ता आणि पोऱ्या युवक कार्यकर्ता आणि बायको बचत गटाचा अध्यक्ष. अख्ख्या वावरात गावात आणि बायको गावात भाषण जोडी ती. महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं म्हणजे हा राय ना बाई, राय ग बाई राय. नवरा म्हशीनं वडीत न्याला आणि तो चालते भाषण आणि बाप बांधावर उभा राहतो. काय गवत आहे. त्याचा पोऱ्या म्हणतो विकल्याशिवाय पर्याय नाही. पुरीनो तुमच्या बापाच्या दारात आहे ना अशी रांग लागणार आहे दोन तीन वर्षात. मुलगी द्या, मुलगी द्या, मुलगी द्या. फक्त तोवर तुम्ही घरात राहिला पाहिजे, नाही तर रांग लागायच्या अंगणात आणि तुम्ही सापडायच्या धबधब्याखाली. काय उपयोग आहे? बाप कीर्तनाला चालला, इंदुरीकरचं कीर्तन होतं बुवाजी बाबापाशी. बाप म्हणला अरे मला कीर्तनाला जायचंय, तेवढं बैलाला पाणी पाज. आता अठरा वर्षाचा सांड येतो, मग आता पाणी पाजायला का रोग झाला? ती काय म्हणली माहिती त्याची आई, त्याला जमन का? नाही जमायचं का? अय जमायचं नाही त्याला, अय नाही जमायचं. मग तू का आला देवाला सोडाय ठेवला का? म्हातारं दवाखान्यात नेल्या नेल्या गाव अख्खं गाव म्हणायचं ते परत येणार नाही. आलंच बा. तिसऱ्याच दिवशी गावात राम राम, कस काय ठणठणीत. आता माळबीळ काढली, अंडे बिंडे हाणतोय, ओके. कोणतरी झक मारली, अंडे खाल्यावर कोरोना होत नाही. लोकांनी वांगे दिले सोडून आणि हाना अंडी कचा कच माळात वाढली.